नमस्कार, श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, chaturmaas चालू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये या 4 महिने, chaturmaas म्हणजे काय की बघा आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे योगनिद्रेत जात असतात. ह्या 4 महिन्याचा कालावधी म्हणजे chaturmaas असतो आणि या कालावधीमध्ये जर तुम्ही भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा केली तर खरंच जो काही आपल्या आयुष्यात आर्थिक प्रश्न आहे किंवा कर्जबाजारीपणा असू देत किंवा अलक्ष्मी घरात आहे, म्हणजे लक्ष्मीचा वास घरात होण्यासाठी ही सेवा खरंच खूप पॉवरफुल आहे. तर बघा, हा ashadhiekadashi म्हणजेच देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू जगाचे पालन करता हे योगनिद्रेत जातात. योगनिद्रा म्हणजे ते आज आषाढी एकादशीपासून झोपी जातात. असं 4 महिन्याचा कालावधी असतो तो ते झोपी गेलेली असतात आणि याच दरम्यान ते म्हणजे बघा ब्रह्मदेवांनी सृष्टीची निर्मिती केली. भगवान विष्णू जगाचे पालन करता आहेत आणि भगवान शिव हे आपल्याला मोक्ष देण्याचं, मृत्यू देण्याचं काम करत असतात. तर बघा, ह्याच दरम्यान खरं तर जेव्हा ashadhiekadashi येते तर तेव्हा भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात, झोपी जातात. तर त्याच दरम्यान ते जगाचे पालन म्हणजे जगाचं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णू भगवान शिवांवरती देत असतात. म्हणून बघा लगेचच श्रावण महिना चालू होतो आणि श्रावण महिन्यात 1 महिन्याचा असा कालावधी होतो की म्हणजे आपण पूर्ण महिनाभर भगवान शिवांची आराधना करत असतो. तर बघा, त्यानंतर येतं की गौरी गणपती, त्याच्यानंतर न बघा नवरात्री येते, पितृपक्ष येतो, त्यानंतर न दीपावली येते म्हणजे माता लक्ष्मीची सेवा करण्याचा. तर हा 4 महिन्याचा कालावधी असतो ना. तर बघा, ह्या 4 महिन्यात जेवढी जास्त आपण सेवा करतो भगवान विष्णूंची तेवढीच खूप प्रभावशाली ठरते आणि ती भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते. कारण की जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, झोपी जातात, तेव्हा त्यांचं जे अंश रूपात ते पृथ्वीवरती जास्तीत जास्त प्रमाणात असतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्या कालावधीमध्ये जर भगवान विष्णूंची तेवढी सेवा केली तर खरंच आपल्याही घरात जो काही आर्थिक प्रश्न चालू आहे किंवा जे काही संकट अडचणी आहेत तुमच्या आयुष्यात तर त्या दूर व्हायला मदत होते. तर बघा, तुम्हाला या दरम्यान चातुर्मासामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या आहेत भगवान विष्णूंच्या, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. आता बघा, ही सेवा करत आषाढी एकादशीपासून सुरुवात होते. ज्यांना खरंच खास करून महिला, प्रत्येक महिलेला वाटत असतं की आपल्या घरात म्हणजे सर्वांनी सुखासमाधानात राहावे, कशाचीच घरात कमी पडू नये किंवा घरात जे काही पैसा येत आहे, लक्ष्मी येत आहे तर ती स्थिर व्हावी, घराची भरभराट व्हावी आणि आपल्याही पतीला म्हणजेच की जो आपला पती कष्ट करत आहे तर त्याच्या कष्टाला यश मिळण्यासाठी आपण खरं तर ही सेवा करत असतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की आता बघा chaturmaas चालू झाल्यानंतर 4 महिन्याचा हा कालावधी असतो, तर ह्या 4 महिन्यात आपल्याला ही सेवा करायची असते. तर सेवा काय, तर सर्वात प्रभावी सेवा कोणती असेल तर विष्णू सहस्त्रनाम. हे जर तुम्ही पठण करत असाल 4 महिनं तर खरंच खूप उत्तम. त्यामुळे आपल्याला ही सेवा आषाढी एकादशीपासून चालू करायची. बघा संस्कृतमध्ये आहे, खूप मोठं आहे, जरी तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घरात विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता यूट्यूबला वगैरे. मग तुम्ही ते ऐकत काम करा किंवा ऐकत बसा दुपारी वगैरे, असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. एकदा ऐकून ऐकून तुमचं ते पाठ होईल आणि बघा तुम्हाला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि खरंच तुम्हाला एक सांगते, जेव्हा मी ही सेवा करत होती ना, मला अर्धा पाऊण तास लागत होता विष्णू सहस्त्रनाम वाचण्यासाठी. आता फक्त 10 मिनटं, 10 मिनटंसुद्धा लागत नाहीत. कारण कसं होतं ना, आपण ते वारंवार बोलून बोलून वाचून वाचून आपलं ते पूर्णपणे पाठ होतं. त्याच्यामुळे जे नवीन आहेत त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर बघा विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम वेगळं आहे, विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आहे. त्यामुळे बघा ज्यांना विष्णू सहस्त्रनाम वाचता येणार नाही त्यांनी तुम्ही लावून देऊ शकता, मोबाईलवरती श्रवण करू शकता. त्यानंतर विष्णूंचं म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नामं ते तुम्ही पठण करू शकता. मग तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर ना बघा जर तुळशीपत्र असतील तर तुम्ही एकादशी दिवशी किंवा बुधवारी तुम्हाला काय करायचं आहे की म्हणजे रोज तर तुम्हाला हे पठणच करायचे आहे, 1000 नावं करा पठण, किंवा म्हणजे भगवान विष्णूंची 1000 नावं अशी आहेत की तुम्ही म्हणजे रोज जर नित्य नियमाने जर 4 महिने पठण करत असाल ना तर खरंच उत्तम. ज्यांना खरंच जमत असेल त्यांनी ही सेवा करावी. किंवा प्रत्येक एकादशीला म्हणजे ह्या 4 महिन्याच्या ज्या काही एकादशी येणार आहेत किंवा बुधवार येणार आहेत तर आपल्याला हे काय करायचं आहे, मग तुम्ही 1000 तुळशीपत्र घ्या किंवा 1000 घ्या. जरी नाही भेटलं, एक जरी तुळशीपत्र घेतलं एकादशी दिवशी फक्त आपल्याला तुळशीपत्र तोडता येणार नाही आहे, त्यामुळे आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे तुम्हाला. तर बघा तुळशीपत्र घ्यायचे आहेत आणि तुम्हाला एक एक नाम म्हणत तुम्हाला जर भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तुमच्या घरात किंवा बाळकृष्णाच्या मूर्तींना तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करू शकता. मग बघा ओम विष्णवे नमः तुम्हाला ते अर्पण करायचं आहे, दुसरं घ्यायचं आहे ओम केशवाय नमः असं पुन्हा दुसरं घ्यायचं आहे, असं तुम्हाला एक एक नामं पठण करत जायचं आहे. त्यानंतर बघा जर एकच असेल तुळशीपत्र तर तुम्हाला काय करायचं आहे, तेच तुळशीपत्र ठेवलेलं पुन्हा उचलायचं आहे किंवा एका म्हणजे हातात उजव्या हातात आपल्याला ते तुळशीपत्र घ्यायचं आहे, एक वाहून घ्यायचं आहे, तिथं दुसरं तुळशीपत्र आपल्या हातात ठेवायचं आहे आणि त्यानंतर ना तुम्ही 108 नामं पठण करा किंवा 1000 नामं पठण करा. शेवटच्या नामाला तुम्हाला ते तुळशीपत्र आहे ना ते भगवान विष्णूंपुढं किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीपुढे किंवा फोटोसमोर तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. अशी तुम्हाला ह्या 4 महिन्यात सेवा करायची आहे किंवा बुधवारी किंवा एकादशीला केली तरीसुद्धा चालू शकतं.
त्यानंतर येतं की विष्णू गायत्री मंत्र, ते तुम्ही 16 वेळा पठण करू शकता, तर ते सुद्धा खरंच खूप प्रभावशाली आहे, तर ते सुद्धा तुम्ही पठण करायचं आहे बघा. आणि विष्णूंचा मंत्र म्हणजेच पांडुरंगाचा देखील मंत्र आहे श्री वत्सधारेन वक्षे मुक्तामाळा षडाक्षरम, हे सुद्धा तुम्ही 16 वेळा किंवा 24 वेळा पठण करू शकता. तुमच्या इच्छेनुसार जेवढी जास्त सेवा तुम्हाला करायची आहे तेवढी या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये नक्की सेवा करा, कारण ह्या कालावधीमध्ये जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची जेवढी जास्त आराधना करताना तर तेवढंच आपल्यासाठी खरंच आपल्या घरासाठी चांगलं असतं. आणि असं म्हटलं जातं की ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, किंवा जेव्हा तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करताना तर तेव्हा हळूहळू आपला पितृदोषसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतो. आणि बघा, प्रत्येकालाच पितृदोष असतो, मग तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांना पितृदोष आहे आणि त्याचे परिणामसुद्धा आपण बघत आहोत. त्यामुळे नक्की सेवा करा. आपल्याला जरी तुम्हाला माहिती नसेल तरी आपल्या आयुष्यात जे काही सुखदुःख येत आहेत किंवा जे काही अडचणी संकट येत आहेत तर ती ह्यामुळे सुद्धा येतात. पितृदोषामुळे सुद्धा आपल्या आयुष्यात बरेचसे संकट अडचणी येतात. मग ते लग्न जमत नाहीये किंवा संततीबाबत असू देत किंवा जे काही नोकरी संदर्भात अडचणी असू देत किंवा जे काही आपल्या आयुष्यात संकट अडचणी आजारपण चाललेलं असू देत, तर ती एक पितृदोषाचा सुद्धा भाग असू शकतो, म्हणजे असतो. तर बघा, तुम्हाला या दरम्यान जर 4 महिन्यात जर तुम्ही खरंच ह्या सेवा केल्या तर हळूहळू तुमचा पितृदोषसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला मदत होते. आणि बघा, या कालावधीमध्ये जर श्रीमद भागवत जर तुम्ही पठण केलं तर खरंच उत्तम. जर ज्यांना खरंच इच्छा असेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी किंवा तुम्ही बघा जे छोटं पुस्तक आहे आपलं भागवत ग्रंथाचं, तर ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता किंवा मोठा भागवत ग्रंथ ते सुद्धा तुम्ही या दरम्यान पठण करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक अध्याय करा किंवा एका दिवशी पूर्ण करा, पण ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ह्या सेवा करायच्याच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं तर व्यंकटस्तोत्र, तर बघा हे तर खूप म्हणजे खूप पॉवरफुल आहे. जेव्हा तुम्ही बरेच जण कर्जबाजारीपणा किंवा घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करत असतो, तर तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्जबाजारी खूप असेल तुमच्या घरात तर व्यंकटस्तोत्राचं एक मंडल तुम्ही 21 वेळा जर पठण करत असाल, रात्रीच्या 12 वाजता 21 दिवस जर तुम्ही ही सेवा करत असाल ना, तर खरंच तुमचं जो काही आयुष्यात जे काही कर्जबाजारीपणा चालू असेल किंवा जे काही संकट आर्थिक संकटे चालू असतील तर ते बऱ्याचशा प्रमाणात कमी व्हायला लागतात. माता लक्ष्मीचा घरात वास होतो, त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करा. बरेच जण असं करतात की 3 दिवसाची व्यंकटस्तोत्राची एक मंडलाची सेवा करतात, म्हणजे 21 वेळा म्हणजेच एक मंडल होतं, अशी 3 दिवसाची सेवा करतात. पण तेवढी आपली भक्तीसुद्धा प्रामाणिक असावी लागते, तेव्हा देव कुठं भेटतो. त्यामुळे नक्कीच की आपल्याला हे करायचं आहे, 21 दिवसाची व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा सेवा करायची आहे आणि व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला रात्री 12 वाजताच पठण करायचं आहे. बघा, कर्जबाजारीपणासाठी मी एक म्हणजे नाही का व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवरती, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची. तर बघा, तुम्हाला या दरम्यान म्हणजेच 21 दिवसाची जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची जर ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे एक मंडल म्हणजे 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि ते संस्कृतमध्येच करा, कारण जे marathi प्राकृत marathi आहे तर ते खरंच खूप मोठं आहे, वाचण्यासाठी खरंच खूप टाईम लागेल, पण जे संस्कृतमध्ये आहे ते छोटं आहे. आणि बघा, 1 ते 8 ओवींपर्यंत तुम्हाला 20 वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला म्हणजे फलश्रुती सकट म्हणायचं आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि ज्यांना खरंच विष्णू सहस्त्रनाम खरंच म्हणजे वाचता येणार नाही आहे किंवा पठणाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामसुद्धा पठण करू शकता. ते तुम्हाला यूट्यूबला वगैरे मिळून जाईल, तर ते तुम्ही 16 वेळा किंवा 24 वेळासुद्धा पठण करू शकता. हे जरी पठण केलं तरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचनाचे फायदे मिळतात. आणि खरंच जेव्हा माझीसुद्धा जेव्हा chaturmaas चालू होतो तेव्हा मी सुद्धा ह्या सेवा करते, प्रत्येक वर्षी करते आहे. त्यामुळे सांगणं आहे की नक्की म्हणजे नक्कीच ह्या सेवा करा. आणि बघा, ज्यांच्या घरात हे सर्व काही अडचणी वगैरे चालू आहेत तर त्यांनी नक्की ह्या सेवा करा. खास करून तर महिलांनी नक्की म्हणजे नक्की ह्या सेवा करायला विसरू नका. आषाढी एकादशीपासून आपल्याला ह्या सेवा करायच्याच आहेत. आणि बघा, जेव्हा तुम्ही ही सेवा करताना तर तेव्हा तुम्ही नक्कीच स्वतः अनुभव घ्याल ह्या सेवेचा, त्यामुळे नक्की सेवा करा. आता पुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.